भीमरूपी, महाशक्ती असलेला वीर हनुमान मारुती तू आहेस. अंजनीचा पुत्र, रामाचा दूत, संकटांचा नाश करणारा तू आहेस. महाबलवान, प्राण देणारा, सर्वांना शक्ती देणारा तू आहेस. सौम्य स्वभावाचा, दुःख हरण करणारा, विष्णूचा दूत आणि गुणगायक तू आहेस. दीनांचे रक्षक, सुंदर जगताचा अंतरात्मा तू आहेस. पाताळातील दैत्यांचा नाश करणारा, अंगास उटण लावलेला तू आहेस. लोकांचा स्वामी, जगाचा रक्षणकर्ता, प्राणांचा अधिपती तू आहेस. पुण्यशाली, पुण्यस्वभावी, पावन करणारा, समाधान देणारा तू आहेस. वज्रासारखे मजबूत हात उचलणारा, रागात पुढे धावणारा तू आहेस. काळालाही घाबरवणारा, तुला पाहून शत्रू थरथरणारा तू आहेस. मोठ्या गालांचा, रांगेत चकाकणाऱ्या दातांचा तू आहेस. रागाने ताठ झालेल्या भुवया, डोळ्यात ज्वाळा असलेला तू आहेस. डोक्यावर वळवलेली शेपटी, सुंदर मुकुट व कुंडले असलेला तू आहेस. सोन्याचे दागिने, घंटाकिंकिणींच्या नादात नांदणारा तू आहेस. पर्वतासारखा ठाम, पण सडपातळ देहाचा तू आहेस. चपळ शरीराचा, तेजस्वी तेजधारी, बलशाली तू आहेस. कोटी उड्डाणे क्षणात करणारा, झपाट्याने उडणारा तू आहेस. वायूप्रमाणे वेगवान, गतीलाही मागे टाकणारा तू आहेस. मागे काहीच उरत नाही अशा अतुलनीय वेगाने जाणारा तू आहेस. वेगवान मनही थांबतं, पण त्याही पुढे गतीने जाणारा तू आहेस. अणुपासून ब्रह्मांडाएवढा होत जाणारा तू आहेस. मंदार पर्वतापेक्षा मोठा, तुलना अशक्य असा तू आहेस. ब्रह्मांड तुला समजू शकत नाही इतका असीम तू आहेस. पर्वत तुझ्यासमोर लहान वाटतात असा अद्वितीय अतुलनीय तू आहेस. तुझं तेज पाहून सूर्यही लाजतो, तू सूर्याहून अधिक तेजस्वी आहेस. तुझं विशाल रूप ब्रह्मांडाच्या पलीकडे जातं असा अगाध व असीम तू आहेस. धन, धान्य, पशु, संतती, यश देणारा तू आहेस. स्तोत्र म्हणणाऱ्यांना सर्व पवित्रता देणारा तू आहेस. भूत, ग्रह, रोग, व्याधी यांना नष्ट करणारा तू आहेस. आमची चिंता नाहीशी करणारा आणि केवळ दर्शनाने आम्हाला समाधान देणारा तू आहेस. हे 15 श्लोक लाभदायक, कल्याणकारक सांगणारा तू आहेस. रामनामाचा स्पर्श असलेला, पूर्ण विश्वास देणारा तू आहेस. रामाचा सेवक, वानरकुळाचा भूषण तू आहेस. रामाच्या अंतःकरणात वास करणारा, दर्शनाने दोष नाहीसा करणारा तू आहेस. मारुती भक्त असाल तर कॉमेंटमध्ये लिहा जय हनुमान.